लग्नाच्या हुंड्यात 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी देऊनही विवाहितेला आत्महत्या करावी लागली. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पुण्यातील मुळशी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. 16 मे रोजी दुपारी 23 वर्षीय वैष्णवी शशांक हगवणे या विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची वैष्णवी शशांक हगवणे ही सून आहे. या घटनेनंतर राजेंद्र हगवणे हे फरार झाले आहेत. Vaishnavi Hagawane हिने केलेल्या आत्महत्येनंतर तिचा पती शशांक हगवणे याच्यासह सासू, ननंद यांना पोलिसांनी अटक केली आहे. 2 वर्षांपूर्वी वैष्णवी व शशांक यांचं लग्न झालं. या लग्नात वैष्णवीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि आणखी काही हुंडा शशांकच्या घरच्यांना देण्यात आलं. लग्नानंतर साधारण 4-5 महिन्यांनी वैष्णवीची सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली. ती चांदीची भांडी मिळाली नाही म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीला घालून पाडून बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेत सासू लता, ननंद करिश्मा, सासरे राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे यांनी वैष्णवीला शारीरिक व मानसिक त्रास देण्यास सुरू केलं असल्याचं FIR मध्ये म्हटले आहे. वैष्णवीने 6 महिन्यांपूर्वी सासरच्यांकडून आपला हुंड्यासाठी मानसिक व शारीरिक छळ होत असल्याची तक्रार बावधान पोलीस ठाण्यात दिली होती. आपला नवरा शशांक हगवणे आणि सासरे राजेंद्र हगवणे यांच्याकडून मारहाण होत असल्याचेही तिने आपल्या तक्रारीत म्हटले होते. परंतु आता आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी दाखल केलेल्या FIR मधून सविस्तर माहिती समोर येत आहे. वैष्णवीचा पती शशांक हगवणे हा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. FIR मध्ये दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी हिने ऑगस्ट 2023 मध्ये आपण गरोदर असल्याची बातमी पती शशांक याला दिली. तेव्हा शशांकने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतला. हे बाळ माझे नाही, दुसऱ्या कोणाचे तरी आहे असे म्हणत शशांक व सासरच्या लोकांनी वैष्णवीला मारहाण केली, शिवीगाळ केली, तसेच घरातून हाकलून दिले. त्यानंतर वैष्णवीने माहेरी आल्यानंतर तिच्यासोबत होत असलेली छळवणूक व पैशाची मागणी याबाबत आपल्या आई-वडिलांना माहिती दिली होती. या सर्व जाचाला कंटाळून Vaishnavi Hagawane हिने 16 मे रोजी दुपारी 4:30च्या सुमारास बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे व दीर सुशील हगवणे हे फरार आहेत. तर वैष्णवीची सासू, ननंद आणि पती शशांक यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.